हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता On colour perfecting concealer स्टिकबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या सर्वांना मेकअप करायला नक्कीच आवडतं, पण मेकअप करताना आपल्या चेहऱ्यावरती कुठेतरी काळे डाग असतात किंवा कुठेतरी अनइव्हन स्किन एरिया असतो, तर आपल्याला त्याला एक लेवलमध्ये आणण्यासाठी आपण कन्सिलर यूज करत असतो. मग ओरिफ्लेममध्ये देखील बरेच कन्सिलर आहे, परंतु जर तुम्ही दररोज मेकअप करत असाल किंवा कधीतरी मेकअप करत असाल किंवा तुम्हाला मेकअपचे जास्त हेवी प्रोडक्ट्स नको असतील तर तुमच्यासाठी ही अशी न्यूट्रल कन्सिलर स्टिक आहे. म्हणजे ही जास्तही तुम्हाला स्किन गोरी दाख दाखवणार नाही किंवा खूप जास्त ब्लॅक पण दाखवणार नाही. मग आता आपण या कन्सिलरबद्दल माहिती घेऊया. कन्सिलरमध्ये दोन शेड असणार आहे. पहिला शेड आहे न्यूड बीच, जो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, आणि दुसरा शेड आहे लाईट आयव्हरी. आता दोन शेड कंपनीने का दिलेले आहे? एक शेड असा आहे की जो गोऱ्या आणि सावळ्या रंगाला सूट होतो आणि जो दुसरा रंग आहे तो सावळ्या रंगापासून ते डार्क कलरपर्यंतच्या स्किन टोनला सूट होतो. मग आपल्या स्किनला कुठला कलर सूट होईल हा आपण नक्कीच बघू शकतो. आता या कन्सिलरची जर खासियत सांगायची झाली तर यामध्ये हायड्रेट आहे. हायड्रेशन आहे म्हणजे काय आहे, हे इझिली आपल्या पोर्सवरती किंवा इझिली आपल्या जिथेही आपल्याला अनइवन स्किन टोन आहे तिथे अगदी छान पद्धतीने हे अप्लाय केलं जातं. त्याचबरोबर आपल्या स्किनमध्ये पटकन ॲब्झॉर्ब होऊन स्किनचा कलरही अगदी व्यवस्थित करतो, म्हणजे डिस्कलरेशन आपल्या स्किनमध्ये दिसत नाही. त्यामुळे शेड चूज करताना अगदी व्यवस्थित करायला पाहिजे. यामध्ये की इन्ग्रेडियंट्स कुठले आहे तर यामध्ये आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड, शिया बटर आणि सनफ्लॉवर. आता ॲस्कॉर्बिक ॲसिड जेव्हा आपल्या स्किनसाठी काय काम करतं तर ॲस्कॉर्बिक ॲसिडचं दुसरं नाव आहे व्हिटॅमिन सी. जेव्हा हे आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे आपल्या स्किनच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं, तेव्हा आपली स्किनमध्ये ब्राईटनेस डेव्हलप होतो. त्याचबरोबर सगळ्या रिसर्चमध्ये बघितलं आहे की व्हिटॅमिन सी आपण कुठल्याही फॉर्मॅटमध्ये आपल्या स्किनमध्ये घेतलं तर आपल्या स्किनला एक छान इफेक्ट मिळतो. शिया बटर काय काम करतं तर शिया बटर आपल्या स्किनमध्ये कन्सिलर मॉइश्चराईज व्हायला, इझिली ब्लेंड व्हायला मदत करतं. त्याचबरोबर आपल्याला लावल्यानंतर एक हेवी फील देत नाही. तिसरा आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे सनफ्लावर. आता सनफ्लावर इन्ग्रेडियंट काय काम करतं तर सनफ्लावरमध्ये सनफ्लावरमध्ये असलेल्या ज्या काळ्या बिया आहे तर साधारणपणे दोन हजार बिया वापरल्यानंतर त्यामधून जे ऑइल कलेक्ट झालेलं आहे ते आपण आपल्या कन्सिलर स्टिकमध्ये वापरलं आहे. त्यामुळे आपल्याला स्किनला मेकअप करताना नरिशमेंटचं काम मिळतं. त्यामुळे आता कन्सिलर लिक्विडवाला लावता येत नसेल तर स्टिकवालं कन्सिलर हे अतिशय छान ऑप्शन आहे.
आता चॉईस तुमची आहे की तुम्हाला कुठलं कन्सिलर घ्यायचं आहे. दोन शेड्स आहे, लाईट आयव्हरी आणि नॅट लाईट बीच. तुम्ही स्क्रीनवरती पुन्हा एकदा शेड बघू शकता, लाईट आयव्हरी आणि न्यूड बीच. दोघांमध्ये अगदी थोडासा फरक आहे, पण आपल्याकडे आपल्या मेकअप किटमध्ये कन्सिलर असणं कधीही चांगलंच, हे माझं तुम्हाला पर्सनल सजेशन असेल. या महिन्यामध्ये कन्सिलर किंवा इथून पुढे नेहमी आपण कन्सिलर ऑर्डर करू शकतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.